श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज सव्वीस जुलै, श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि आज पहिला शनिवार आहे श्रावण महिन्यातील. श्रावण हा महिना अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या श्रावण महिन्याची सुरुवात पंचवीस जुलैपासून झालेली आहे. श्रावण महिन्यातील पहिल्या शनिवारी आपल्याला सर्वांना माहीत आहे, श्रावण हा महिना अत्यंत पवित्र शुभ मानला जातो. हा संपूर्ण महिना भगवान महादेवांना समर्पित आहे. या श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व आहे. त्यामध्ये सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस असतो. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये आपण श्रावण सोमवारचं व्रत करतो. त्याचप्रमाणे या श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवार इतकं श्रावण शनिवारला देखील महत्त्व आहे. आणि असं म्हटलं जातं की या श्रावण महिन्यातील शनिवारी केलेलं व्रत हे प्रत्येक पुरुषाने करावे, परंतु पुरुषांनी हे व्रत केलं तर ते खूप चांगलं मानलं जातं. आणि म्हणून तुम्ही पाहिलं असेल बरेच पुरुष मंडळी हे श्रावणी शनिवारचं व्रत करतात. आणि बघा, म्हणूनच हिंदू धर्मशास्त्रानुसार घरातील एक तरी पुरुषाने श्रावण महिन्यामध्ये शनिवारचं व्रत आवर्जून करावं. जर तुम्ही करत नसाल तर यावर्षी तुम्ही श्रावण महिन्यामध्ये श्रा शनिवारचं व्रत करा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की शनिवारचं व्रत का करावं, तर बघा, वास्तविक पाहता शनिदेव भगवान महादेवांना आपला गुरु मानतात आणि त्यामुळेच प्रत्येक शनिवार हा विशेष शुभ असल्यामुळे शनिवारी श्रावण मध्ये शनिवारचं व्रत केलं जातं. म्हणून या शनिवारी जो व्यक्ती भक्तिभावाने व्रत करून शनिदेवांची पूजा करतो त्या व्यक्तीवरती महादेवांची देखील कृपा होत असते आणि शनिदेवांची देखील त्यांच्यावर कृपा होते. म्हणून आपल्या कुंडलीमध्ये जर काही शनिदोष असतील, राहू केतूचा प्रभाव असेल तर तो सुद्धा दूर होतो. धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्यातील शनिवार हा अतिशय शुभ असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या श्रावण महिन्यातील पहिल्या शनिवारी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, परंतु शिवलिंगावरती अर्पण करा ही एक वस्तू. जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी, दोष नष्ट होऊन तुम्हाला ज्या तुमच्या काही मनातल्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये जी काही साडेसाती चालू आहे ती देखील दूर होईल, धनप्राप्ती होईल, प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. उद्या शनिवार आहे, म्हणजे दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. आता शनिवारी हा उपाय का करायचा आहे तर बघा, भरपूर दिवसापासून तुमचं एखादं काम अडलेलं असेल, बऱ्याच वेळा आपल्या खूप महत्त्वाची कामे असतात ती पूर्ण व्हावी असे वाटतंय आपल्याला, ते काम कामामध्ये यश मिळावं असं वाटतं, परंतु आपण भरपूर प्रयत्न करतो, कष्ट करतो, कधीकधी आपलं काम पूर्ण होण्यासाठी सुद्धा येतं, परंतु अचानक काहीतरी अडचणी निर्माण होतात आणि ते काम परत अपूर्णच राहतं. म्हणून तुमची जी काही अडलेली कामं आहेत ती पूर्ण होण्यासाठी, आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच तुमच्या घरामध्ये जर काही दोष असतील, काही नकारात्मकता असेल किंवा तुमच्या कुटुंबामध्ये काही दुःख असेल, वारंवार संकट अडचणी येत असतील, मग या अडचणी आर्थिक असो, शारीरिक असो किंवा मग मानसिक असो, तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला शनिवारी सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. यामुळे आपल्या कुंडलीतील काही शनिदोष असेल, राहूचा दोष असेल तर ते दूर होत असतात. आणि यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं दूध घ्यायचं आहे. एक कपभर दूध तुम्ही घेतलं तरी चालेल आणि त्या दुधामध्ये तुम्हाला थोडासा गूळ टाकायचा आहे आणि यानंतर एक स्वच्छ पाण्याचा तांब्या भरून घ्यायचा, बेलपत्र घ्यायची आणि त्यानंतर सोबतच एक मूठभर जी उडदाची डाळ असते ती घ्यायची आहे. शक्य असेल तर तुम्हाला ते जर काळ्या रंगाची साल असेल, सालीसहित तुम्ही डाळ घेतली तरी चालेल किंवा मग मूठभर काळे तीळ घेतले तरी सुद्धा चालतील. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असलेल्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर तो दिवा प्रज्वलित करून यानंतर शिवलिंगावरती उत्तरेकडे तोंड करून बसायचं, म्हणजे आपलं उत्तर दिशेला तोंड असेल अशा प्रकारे बसायचं. यानंतर सर्वप्रथम तुम्हाला शिवलिंगावरती जल अर्पण करायचं. नंतर दुधावर मध्ये आपण जो गूळ टाकलेला आहे ते दूध तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि यानंतर पुन्हा तुम्हाला स्वच्छ जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर तुमच्याकडे बेलपत्र असेल तर ते अर्पण करायचं आहे. बेलपत्र नेलं नसेल तर शिवलिंगावरती जर बेलपान अर्पण केलं असेल तर ते उचलून घ्या, स्वच्छ धुवा आणि ते पुन्हा बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करा. यानंतर काय करायचं, जी तुम्ही उडदाची डाळ घेऊन गेलेला आहे किंवा उडीद घेऊन गेलेला आहात ती तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. मूठ घट्ट बंद करायची आणि यानंतर तुम्हाला मनोमन ज्या काही इच्छा आहेत किंवा अडचणी ज्या आहेत आयुष्यामधल्या त्या अडचणी नष्ट होण्यासाठी शिवशंकरांना प्रार्थना करायची आणि ही उडदाची डाळ आहे ती शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. जेव्हा तुम्ही या वस्तू श्रावण महिन्यातील शनिवारी शिवलिंगावरती अर्पण करता तेव्हा तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी या निघून जातात आणि तुमची अडलेली कामे पूर्ण होत असतात. या सगळ्या वस्तू अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवान महादेवांचं नामस्मरण करायचं आहे आणि मनोमन तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. जेव्हा तुम्ही शिवलिंगावरती दूध अर्पण करणार आहात, जल अर्पण करणार आहात तेव्हा तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता शिवलिंगाची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला शनीच्या मंदिरामध्ये सुद्धा जायचं आहे आणि बघा, अर्थात शनिवार आहे, शनिदेवांना समर्पित असणारा दिवस आहे. शनी मंदिर जवळ नसेल तर तुम्ही हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊ शकता आणि तिथे जाऊन तुम्हाला एक मुठभर काळे उडीद किंवा काळी उडदाची डाळ अर्पण करायची आहे. जेव्हा तुम्ही या दिवशी मारुतीला किंवा शनिदेवांना काळी उडदाची डाळ किंवा उडीद अर्पण करता तेव्हा तुमच्या मागची सर्व संकटं दूर होतात. याशिवाय शनिदोषाचा प्रतिकूल प्रभाव देखील नष्ट होतो. त्याचबरोबर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तो चालत नसेल व्यवस्थित आणि हवं तसं त्यातून तुम्हाला फळ मिळत नसेल तर या दिवशी तुम्ही शिवलिंगावरती शनीची पानं अर्पण करा. असं म्हणतात की श्रावण महिन्यातील शिवलिंगावरती तुम्ही शनीची अर्पण पानं केली तर आपला उद्योग व्यवसाय व्यवस्थित चालतो, नवीन नोकरीच्या संधी प्राप्त होतात. आणि म्हणूनच ज्यांना नोकरी प्राप्ती करायची आहे, व्यवसाय वाढवायचा आहे त्यांनी आवर्जून या दिवशी शिवलिंगावरती शमीपत्र अर्पण करा. तसेच या उपायांसोबत तुम्हाला जर व्रत करणं शक्य असेल तर आवर्जून तुम्ही व्रत करा. ज्यांना व्रत करणं शक्य नसेल त्यांनी उपाय केले तरीही चालतील, काही हरकत नाही. त्याचबरोबर तुमच्या घराच्या आसपास जवळ पिंपळ वृक्ष असेल तर आवर्जून त्या पिंपळ वृक्षापाशी तुम्हाला मुठभर उडदाची डाळ किंवा मुठभर काळे तीळ जे आहेत ते अर्पण करायचे आहेत. झाडाखाली एक दिवा लावायचा, त्यांना अकरा प्रदक्षिणा करायची आणि आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची. कारण या वृक्षामध्ये भगवान महादेवांसोबतच शनीचा सुद्धा वास असतो आणि म्हणूनच शनिवारी या झाडाची पूजा केल्याने आपल्याला धन, संपत्ती, ऐश्वर प्राप्त होते आणि आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.